वळूयात पुढील बातम्यांकडे. मावळते मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याकडून नवनियुक्त मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी आज पदभार स्वीकारला. शासनाने राज्याच्या मुख्य सचिव पदावर अग्रवाल यांच्या नियुक्तीचे आदेश निर्गमित केले होते. मंत्रालयातील मुख्य सचिवांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमात प्रसंगी वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओ.पी. गुप्ता, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव मनीषा वर्मा, सामान्य प्रशासन विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव व्ही. राधा, कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी यांच्यासह मुख्य सचिव कार्यालय आणि अन्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्राचा विकास आणि गौरव वाढवण्यासाठी प्रभावीपणे कार्यरत राहीन असे मुख्य सचिव पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर अग्रवाल यांनी सांगितलं. पुणे इथे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या म्हणजेच NDAच्या 100